सौभाग्यवती संगीता व श्री शाहूराज घोडके यांची कन्याकुमारी संस्कृती आणि सौ इंदुबाई व श्री बालाजी म्हेत्रे यांचे चिरंजीव सुदीप यांचा आज साखरपुडा, एंगेजमेंट, रिंग सेरेमनी सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीने तो संपन्न होणार आहे. आज गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप भाग्याचा दिवस आहे आणि आजच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमाची सुरुवातच आपण गुरुपूजेने करणार आहोत. गुरुपूजा म्हणजे काय? तर गुरु म्हणजे आपण शाळेत गणित शिकवताना शिकलो लघु गुरु. लघु म्हणजे लहान आणि गुरु म्हणजे मोठा. पूजा म्हणजे काय? तर नक्कल करणे, पुनरावृत्ती करणे. बघा, आपण मंदिरामध्ये पुजारी पूजा करताना पाहतो, ते काय करतात? तर त्या मूर्तीला स्नान घालतात, वस्त्र चढवतात, गंध लावतात, चंदन भस्म लावतात, अगरबत्ती आरती ओवाळतात, फुले वाहतात आणि नैवेद्य दाखवतात. त्याचप्रमाणे हा निसर्ग, ही सृष्टी नित्य नियमाने अविरतपणे आपली पूजा करतो. तुम्ही म्हणाल कसे? तर पाऊस पडतो म्हणजे स्नान घालतो, कापूस पिकवतो. या निसर्गातून, या धरतीतूनच त्याचे कापड बनते, तो आपण वापरतो. नित्य नियमाने सूर्य, चंद्र, तारे आपली आरती करतात. रंगीबेरंगी फुले या निसर्गातूनच आपणास मिळतात. विविध प्रकारचे अन्न या धरती मातेतूनच आपण पिकवतो, म्हणजे तो एक प्रकारचा नैवेद्यच. हा निसर्ग, ही सृष्टी, अदृश्य शक्ती, अर्थातच तो निसर्ग कर जो कोणी आहे तो आपली नित्य नियमाने पूजा करतो, त्याची आपण फक्त पुनरावृत्ती. पुनश्च एकदा शब्दसुमनाने आलेल्या सर्वच मंडळींचं या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करते.